भवानी जय शिवाजी, जय भवानी.
मराठा आरक्षणाच्या मागण्यांवर महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत करत भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरपालिका जिल्हा भाजपच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी गेल्या काही महिन्यांपासून संघर्ष करणारे समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या सकारात्मक निर्णयानंतर नाशिक भाजपनं धन्यवाद देवाभाऊ अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. मंत्रिमंडळ उपसमिती आणि जरांगे पाटील यांच्यात झालेल्या फलदायी चर्चेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्यानं मराठा समाजात आनंदाची लाट उसळली आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारने दाखविलेली सकारात्मक भूमिका आणि समाजाच्या भावनांना न्याय देणारा निर्णय हा खऱ्या अर्थानं ऐतिहासिक असून या निर्णयामुळे मराठा बांधवांचं भविष्य सुरक्षित झालंय, अशी भावना यावेळी विविध मान्यवरांनी व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, भारत माता की जय, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत आनंदोत्सवाचा समारोप झाला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सुनील केदार, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, महेश हिरे, सुरेश पाटील, सागर शेलार, स्वाती भामरे, सचिन मोरे, जितेंद्र चोरडिया, विकास एखंडे, उत्तम उगले, रामहरी सांभेराव, दिगंबर धुमाळ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.